नमस्कार मंडळी, Yogita Danave Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण घरातील जी तांब्या पितळेची भांडी असतात ना, ती स्वच्छ करण्यासाठी घरच्या घरी एक पावडर तयार करणार आहोत, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच ते तयार होतं आणि बनवायला फक्त 1 मिनिट लागतो. तर खूप इफेक्टिव्ह पावडर आहे, त्यामुळे भांडी तर चमकतील पण हात अगदी मुलायम राहतील, कोणताही त्रास होणार नाही. आणि ही पावडर बनवून तुम्ही भरपूर दिवस स्टोअर करू शकता. एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवली की भरपूर दिवस राहते आणि ह्या पावडरपासून तुम्ही घरातली तांब्या पितळेची भांडी कोणतीही स्वच्छ करू शकता. देवाची भांडी असतील किंवा रोजच्या वापरातील भांडी असतील, पातेलं असेल, अगदी चकाचक होईल. तर अगोदर आपण या पावडरपासून भांडी कशी स्वच्छ करायची हे पाहूयात आणि नंतर ही पावडर कशी बनवायची ते पाहूयात. एखादं भांडं घ्यायचं, तांब्याचं किंवा पितळाचं कोणतंही भांडं घेतलं तरीही चालेल. याला थोडंसं ओलं करून घ्यायचं किंवा हात ओला करून घ्यायचा आणि पावडर घेऊन या पद्धतीने याला चोळून घ्यायचं. खूप थोडी पावडर इथे मी घेतलेली होती. या पद्धतीने तुम्ही लगेच फरक पाहू शकता. खूप पटकन भांडी निघतात आणि खूप जास्त चोळण्याची गरज नाही आणि हाताला सुद्धा कोणताही त्रास होत नाही. आपण ज्या बाजारातून पावडर आणतो त्या खूप महाग नसतात, पण बऱ्याच जणांना याने हाताला खाज येणे, भेगा पडणे, हात काळी पडणे असे बरेच त्रास होतात, कारण त्यामध्ये केमिकलचा वापर केलेला असतो. पण या पावडरमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरत नाही, पण भांडी अगदी स्वच्छ होतात आणि हाताला कोणताही त्रास होत नाही. खूप इफेक्टिव्ह पावडर आहे. या पद्धतीने आपल्याला भांडी स्वच्छ करून घ्यायची आहेत. भांडी जर जास्त खराब नसती तर हाताने चोळली तरीही निघतात, पण भांडी ही मी जास्त दिवस ठेवलेली आहे, त्यामुळे इथे मी घासणीचा वापर करत आहे, त्यामुळे ती सहज निघतात. तुम्ही पाहू शकता तांब्या अगदी स्वच्छ झालेला आहे, भरपूर काळा होता, आतून सुद्धा अगदी स्वच्छ झालेला आहे. आता आपण इथं एक पितळेचं ताट घेतलेलं आहे, ते सुद्धा या पावडरनी अगदी स्वच्छ होतं. जर कोरडं वाटलं तर थोडंसं त्यामध्ये पाणी घालून पुन्हा एकदा छान घासणीने चोळून घ्यायचं. घासणीने थोडं जरी घासलं की तुम्हाला फरक जाणवत असेल, भांडी अगदी स्वच्छ निघतात. याच पद्धतीने तुम्ही देवाचं ताट, दिवा, कोणतीही तांब्या पितळेची भांडी अगदी स्वच्छ करू शकता. जास्त जर घाण नसेल तर हाताने स्वच्छ केली तरीही चालतील. हात अजिबात खराब होत नाही किंवा काळेसुद्धा पडत नाहीत. बऱ्याच वेळा आपल्या घरी सण समारंभ असतात, त्यावेळेस आपल्याला ही तांब्या पितळाची भांडी पाहिजे असतात आणि त्यावेळेस ही भांडी घासायची म्हटलं की आपले हात काळे होतात आणि त्याचे डागसुद्धा लवकर निघत नाही. पण ही पावडर जर तुम्ही बनवून ठेवली तर डागसुद्धा पटकन निघतील आणि हातसुद्धा खराब होणार नाहीत. तर अशा प्रकारे ही सर्व भांडी आता आपण ह्या पावडरने घासून घेऊया.
सर्व भांडी आता ह्या पावडरने मी घासून घेतलेली आहेत. आता यांना आपण धुवून घेऊया. तर ही भांडी धुण्यासाठी शक्यतो कॉर्पोरेशनच्या पाण्याचा वापर केला तर भांड्याला डाग पडत नाहीत, स्वच्छ निघतात आणि बोरवेलच्या पाण्याने याला डाग पडू शकतात, त्यामुळे शक्यतो कॉर्पोरेशनचं पाणी वापरावं. आता ही भांडी आपल्याला सर्व धुवून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता भांडी अगदी चकाचक निघालेली आहेत आणि डाग जे होते ते सुद्धा निघालेले आहेत. आता मी इथे नळाखाली ही भांडी धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला यांना पुसून घ्यायचं आहे. पुसून घेणं खूप गरजेचं आहे, कारण त्यामुळे पाण्याचे डाग पडत नाहीत भांड्यांवरती आणि स्वच्छ दिसतात. शक्य असेल तर उन्हामध्ये वाळवायला ठेवायची, त्यामुळे भांड्यांना खूप चमक येते आणि भांडेसुद्धा खूप स्वच्छ दिसतात. तुम्ही बघू शकता इथे मी काही भांडी स्वच्छ करून घेतली आहेत, अगदी चकाचक झालेली आहेत, मस्त चमकतात. उन्हाला सुद्धा ठेवलेली नाही तरीसुद्धा चमकतात आणि हाताला काहीही त्रास झालेला नाही. आता आपण ही पावडर कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. भांडं कोरडं घ्यायचं. इथे अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याऐवजी तुम्ही घरातलं कोणतंही पीठ वापरू शकता. गव्हाचं असेल, बेसन पीठ असेल, जे घरात उपलब्ध असेल ते पीठ घ्यायचं. त्यासोबतच 3 चमचे मीठ घेतलं आहे आणि 3 चमचे इथे मी सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे. त्याला लिंबूसत्व देखील म्हणतो. आपण ढोकळा बनवण्यासाठी जे वापरतो कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला ते सहज उपलब्ध होईल. आणि 3 चमचे डिटर्जंट पावडर म्हणजेच रिन किंवा सर्फ एक्सेल कोणतेही तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला मिक्सरमध्ये हे बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर आपली पावडर इथे तयार झालेली आहे. तर ही पावडर तुम्ही एका डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. भरपूर दिवस टिकते. फक्त याला ओला हात किंवा ओला चमचा लागू द्यायचा नाही, नाहीतर ही खराब होऊ शकते. या पद्धतीने डब्यात भरून ठेवली की अगदी ऐन वेळेला तुम्ही वापरू शकता. खूप इफेक्टिव्ह पावडर आहे. अशी पावडर ही घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच तयार होते. कोणत्याही प्रकारचं केमिकल इथे वापरलेलं नाही, त्यामुळे हाताला सुद्धा कोणता त्रास होत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही पावडर एकदा बनवून ठेवा.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहता हे सुद्धा मला कळवा, त्यामुळे मला कळेल की हा व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचला. धन्यवाद.